नमस्कार, ई टी व्ही भारतमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात न्यूज टाइम. सलमान खानच्या मुंबईतील घराबाहेर गोळीबार. मुख्यमंत्री शिंदेंनी सलमानला कॉल करून सुरक्षेबाबत घेतली माहिती. अतिरिक्त सुरक्षा देण्यात येणार, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. सलमान खानच्या घराबाहेरील गोळीबार प्रकरणी विरोधकांचा सरकारवर हल्लाबोल. कायदा आणि सुव्यवस्थेवरून संजय राऊतांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना धरलं धारेवर. गोळीबाराची घटना धक्कादायक, सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दीक्षाभूमी चैत्यभूमीवर लोटला भीमसागर. नेते मंडळींची दीक्षाभूमीवर मांदियाळी. राज्यभरात विविध कार्यक्रमाचं आयोजन. धैर्यशील मोहिते पाटलांचा शरद पवार गटामध्ये प्रवेश. माढा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात. अकलूजमध्ये शरद पवार आणि मोहिते पाटील यांची भेट. बारामती लोकसभा निवडणूक विचारांची लढाई असून नात्यांची नाही, सुनेत्रा पवारांचं शरद पवारांना प्रत्युत्तर. बाहेरून आलेले पवार असा उल्लेख केल्यानं तापलं राजकारण. कोकणातील प्रकल्पांना उद्धव ठाकरेंचा विरोध हा केवळ तोडपाणी करण्यासाठी, नारायण राणेंचा हल्लाबोल. पक्षहित आणि महायुतीचं हित महत्त्वाचं, राणेंची प्रतिक्रिया. नाशिकच्या जागेवर राष्ट्रवादीचा दावा. जागेबाबत निर्णयास्पद चर्चा झाली असून दोन दिवसात निर्णय होईल, सुनील तटकरेंची प्रतिक्रिया. रोहित पवारांवरही साधला निशाणा. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाचं घोषणापत्र जाहीर. मुद्रा योजनेसह बुलेट ट्रेन, गरिबांसाठी तीन कोटी घरे, लखपती दिदी योजना, नारी शक्ती योजनेसह अनेक घोषणा. शेतकऱ्यांचा सन्मान, green energy hub, pharma hub, electronic हबचाही जाहीरनाम्यात समावेश. प्रसिद्ध मेट गाला दोन हजार चोवीस कार्यक्रमाचं सहा मे रोजी आयोजन. कार्यक्रमामध्ये गायिका Rihana, सुपरमॉडेल केंडल जेनर यांना आमंत्रण. अमेरिकेत होणार कार्यक्रम. या बातम्यांसह इथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी लॉग इन करा E T V Bharat dot com.